नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका pranimitra kishan स्वागत करतो तुमचं या खास व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 26 मार्च 2022 आणि वार आहे शनिवार. सध्या आपण आहोत घोटी बैल बाजारात आणि या बाजारात आपण जाणून घेणार आहोत बैलांचे बाजारभाव, गोऱ्यांचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तोवर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. चला सुरुवात करूया आजच्या या घोटी बैल बाजाराला. किंमत काय सांगितले?
80,000.
80,000 का? शेवट काढून द्यायची?
शेवट 70च्या आसपास.
65-70च्या आसपास होईल का? दाताला कसे दोन्ही?
6,000.
दोन्ही पण 6 दात आहे का? कशाला चालू आहे? कशाला?
अवताला सगळ्याला चालू आहे, फक्त गाडीला नाही चालू.
गाडीला सोडून बाकी सगळ्याला चालू आहे.
हा, सगळ्याला चालू आहे.
कुठले आहे ते?
पुरुषवाडी, हरिश्चंद्रगड.
कुरुसवाडी, हरिश्चंद्रगडाकडचं आहे का? बरं, फोन नंबर सांगा याला. Phone number
8275 79 88 75.
8275 79 88 75. गॅरंटी द्यायला तयार का बाबा? गॅरंटी
गॅरंटी आहे ना, कामाची गॅरंटी आहे. कामाची सर्व गॅरंटी आहे तशी. गाडी सोडून हां, सगळ्याला झोपेल बा.
सगळ्या कामाची का? गाडी सोडून सगळ्याला तुम्ही झोपेल. अच्छा,
आमच्याकडे गाडीचा व्यवस्थाच नाही.
नाही का?
नाही नाही, तर आम्ही सांगतो एका गाडीला धरेल नाही.
नाही, बाकी सगळ्याला चालू केलं तुम्ही.
आज व्यवहार झाला तर म्हणते ज्या गाडीला झोपून म्हणजे आपण झोपेल नाही, कसं काय झोप.
हां बरोबर आहे ना. काय किंमत सांगेल? 65,000 का? शेवट केवढं द्यायची? 60,000ला. दाताला कसे जोड? दोन्ही पण. कुठले? त्र्यंबकचे आहे का? सगळ्या कामाला चालू आहे का? कशाला हाकेले? गाडी लोखंडी लागली, सगळं हाकेले. फोन नंबर सांगा तुमचा. Phone number
94 0 48 94 990.
94 0 48 94 990. काय किंमत सांगेल जोडीची?
5,000.
5,000 का? दाताला कसे?
चांगले.
शेवट केवढं द्यायची?
बोला ना.
कमी जास्त होईल वरला बसल्यावर. कुठलं आहे?
त्र्यंबक.
त्र्यंबकचं आहे का? कशाला धरले? कशाला धरले?
आवताला गाडीला.
हां, गाडी सगळ्याला चालू आहे म्हणजे. फोन नंबर सांगा तुमचा.
8806 5072 74.
8806 5072 74.
एकट्याच काय सांगितली?
याचे 28,000.
28,000 का? शेवट केवढं झाली?
शेवट 25ला.
25ला. याला उठवा ना.
उठवर त्याला. हॅलो. हा, काय ते?
या जोडीची काय सांगितले?
60,000.
60,000 का? दाताला कशी ही जोड?
दाती वाहिले.
दाती व्हायला आहे का? बरं, फोन नंबर सांगायला तुमचा.
8796.
8796.
32.
32.
45 95.
45 95. गॅरंटी द्यायला तयार?
हो, गॅरंटी.
ही जोडी काय?
ही जोडी.
जोडीची काय सांगितली?
सहा सहा जाते ते.
सहा सहा दाती का?
60,000.
60,000. कशाला चालू आहे?
नागराव खराला गाडीला.
नागराव खरं गाडीला सगळ्याला चालू आहे.
सगळ्या चालेल.
बरं, याची शेवट केवढा होईल?
होईल ना व्यवहारात बसलं तर.
कमी जास्त होईल याची. याला
या ना, 97 65.
97 65.
65. 00.
00.
57 43.
57 43. काय किंमत चांगली यांची?
त्यांची 51.
49 का? शेवट केवढं याची? डायरेक्ट फायनल सांगा.
47ला.
47ला का? दाताला कसे?
4-4.
दोन्ही पण चालू करेल का?
हां. चालू पक्का.
सगळ्याला?
सगळ्या कामाला.
बरं, याला फोन नंबर सांगा. 9604.
93 52 53.
93 52 53. वडा पुढं आता याला.
वडा वडा.
वडा पुढं आणखी. काय किंमत सांगितली याची?
चांगले 65.
65 सांगितली एक जोडीची.
हा.
द्यायची काय शेवट? 50?
55.
55 पर्यंत का? दाताला कशी?
चार चार दाते.
दोन्ही पण का?
हां.
कुठले?
माळेगाव.
माळेगावचे आहे का? कशाला सांगेल, कशाला चालू करेल सांगा.
फक्त गाडीला नाही, बाकी सगळे चालेल.
गाडी सोडून बाकी सगळ्याला, लोखंडी, लाकडी सगळे चालू करेल का?
हां हां.
घरचेच आहे का?
हा, घरचे.
फोन नंबर सांगा.
84 46.
84 46.
54.
54.
86 16.
86 16. गॅरंटी द्यायला तयार ना?
हां.
काय किंमत सांगितली याची? 30,000 का? दाताला कसं आहे? कोरा आहे का? कुठलं आहे? बाकीचं आहे का? फोन नंबर सांग तुझा. 9834 1656 07.
काय किंमत सांगितली याची?
त्याचे सांगितलं 55,000.
55,000 का? शेवट केवढा दिल्या? शेवट केवढ्याला?
शेवटला आता काय.
40.
हा.
दाताला कसं आहे?
दाताला चांगले.
चांगलं आहे का? कशाला धरेल?
कर आहे नांगरीला, बैलगाडीला.
चालू आहे का? फोन नंबर सांगा.
हा. 758812 9165.
758812 9165. कुठला आहे?
देवगाव.
देवगावचं आहे का? काय सांगेल याची?
45 हो.
45 का? शेवट केवढ्याला?
शेवट होईल ना 1500.
कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
सगळं सहा दात.
6 दात आहे का? कशाला धरेल?
नांगराला, वखराला, गाडीला, पुरे हात.
सगळीकडं नांगर वखर गाडी बिडी सगळं. कुठलं आहे या?
बरोबर बरोबर.
भरवीरचं आहे का? फोन नंबर सांगा.
91 58 47 55 72.
9158 475572. काही नाही. काय किंमत सांगितली?
40,000.
40,000 का? शेवट केवढं द्यायचं?
35,000.
35,000. दाताला कशी?
4 दात.
4 दात आहे का? कुठले?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरचं आहे. फोन नंबर सांगा.
93 0 7 13 94 80.
93 0 7 13 94 80. सगळ्याला चालू आहे का? गॅरंटी नाही चालले हो, परत आणून घालू.
अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी pranimitra kishan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची ती घंटाही दाबा.